साहेब उद्योजक यांना विनंती असेल. अक्षय सिनारे साहेब आणि भूषण चौधरी साहेब या सर्वांना विनंती. बघा आज आता भोंगे वाजायला लागलेत मित्रांनो. पी आर साहेब, पी आर भाई, आपल्याला विनंती असेल या व्यासपीठावरती आपलं सर स्वागत. यस Pratul पाटील.
आणि पहिला चेंडू Outside off पहिला चेंडू स्टेअर केला.
Yes sir.
संघाची धावसंख्या बिनबाद एक, वन फॉर नन. पहिले षटक प्रगती पदावर. तीन षटकांचा शेवटची लढत. दोन बलाढ्य संघ, या स्पर्धेचा चॅम्पियन कोण याचं उत्तर मिळेल. एक जबरदस्त काटे की टक्कर, कडा संघर्ष, कडा मुकाबला. दोन बलाढ्य संघ, आई इलेव्हन चिंचवली त्यांना दोन हात करतील, त्यांना पाय करतील. बिग फाईट, बिग बॅटल, कडवी झुंज, कडवा प्रतिकार. षटक क्रमांक पहिलं प्रगती पदावर. पुन्हा एकदा चांगला फटका, दमदार स्ट्रोक. त्या दरम्यान मिळतील दोन धावा. चांगलं रनिंग बिनून, चांगलं कॉलिंग, चांगलं ताळमेल. संघाची धावसंख्या फैलावली. धावसंख्या तीन वर, बिनबाद तीन. अतिशय प्रेक्षकांचा प्रचंड उदंड प्रतिसाद, कारण दोन्ही संघ पंचक्रोशीत असल्यामुळे दुंद्रे संघ आज अतिशय टक्कर दिली आणि चिंचवली संघाचा हा आणि हा जोरकस मारायचा आहे. बॅटच्या रडारमध्ये चेंडू येत नाही. आणि एकच ग्रामपंचायत, एकाच ग्रामपंचायतले दोन आहेत. एकीकडे चिंचवली, दुसरीकडे दुंद्रे. धावसंख्या तीन वर, बिनबाद तीन, थ्री फॉर नन. षटक क्रमांक पहिलं प्रगती पदावर प्रसन्न पाटील. आणि हा आउटसाइड ऑफ स्टंप पुन्हा एकदा भेदक चेंडू, अप्रतिम मारा, भन्नाट मारा, सुसाट स्पेल. धावसंख्या बघ तीन. पहिलं षटक अतिशय जोरान, वेगानं आणि यांनी आत मात्र स्कोरिंग चांगली केली. वाजेगावचे प्रेम पाटील, अतिशय जबरदस्त स्कोरिंग. आणि हा फ्लॅटेड डिलिव्हरी, व्हाईटचा इशारा, स्वयं मारा, दिशाहीन मारा. एक धाव मिळेल. अवांतर धावसंख्येवर संघाची धावसंख्या वृद्धिंगत होईल चार वर, बिनबा एक बाद चार, बिनबाद चार. टॉस जिंकून पहिल्यांदा घेतली फिल्डिंग. हा निर्णय जो घेतलाय दुंद्रे संघानं, काव्या इलेव्हन टी सी सी तिरंगा, जे वाजेगावमध्ये वैभव ढवळ्यांची भन्नाट स्पर्धा. आणि हा झेल आहे की बघूया, सॉफ्ट डिसमिसल, परंतु जाईल. पुन्हा एकदा दोन धावा मिळतील आणि फलंदाज धावा मिळतील तीन. चांगलं रनिंग बिन the wicket. निवृत्ती शेठ चौधरी यांच्या आयवा झेलसाठी पाचशे रुपयाचं कॅश प्राईज आणि आमचे शत्रुभाई उसाटकर यांचे देखील पाचशे रुपये.
हा रोहन शिनारे भाऊ चौधरी विकेटसाठी दोनशे रुपयाचा cash prize only for Dundre team. Tejas Chaudhari Sheth छोटा टायगर. येस, बॉलिंग मार्क तयार. काय उलटे सुलटे कशाला फटके मारतात एवढे. <laughs> तर षटक क्रमांक पहिले संपुष्टात. पाणी पाहिजे का? पाणी प्या, नंतर पाणी काढा नंतर. दुसरं प्रगती होतं. पहिल्या षटकात धावाला इनमेन सात धावा. अतिशय चांगला स्पेल प्रसन्ना पाटील यांची दमदार गोलंदाजी. सहा चेंडू पाच सात धावा. आणि नवीन गोलंदाज वैयक्तिक पहिलं, कृपया बांबूवर बसू नका प्लीज. बांबू दाबू नका, दाबला न दाबा तर घरी जा सरळ, इथं थांबू नका. आणि पडला आणि माकड हाड तुटलं तर संडासला बसायचे वांदे एक वेळ मुळव्यात परवडला. आता एका ठिकाणी स्पर्धा होती बघा, तुम्ही बरं इथं टाकलंय, असे मांडी घालून बसले होते. आता बिचार ते धावत येतात, त्यात बुटाचा पाय तुमच्या सामानावर पडला ना, सगळा जमिनीमध्ये जायचा. इथं बरे तुम्ही रेलिंग ठेवलंय, बरं आहे. काय असतं काही प्यायला बसतात. बॉलिंग मार्कवर दुसरं षटक अमर पाटील. पहिला चेंडू दुसऱ्या षटकातला. संघाची धावसंख्या seven for nine after six deliveries. शेवटची लढत आणि हा प्लेसमेंट केलाय, चेंडू प्लेस थोडा पुश केलाय, चेंडू जाहीर डिफाईन लागला चार धावांसाठी. पुन्हा सीमारेषे लागत आपला फिल्डिंग मिळतील दोन धावा. संघाची धावसंख्या नऊ वर, nine for nine. Yes Mahesh, हे जवळजवळ पोहोचले तर फायदा काय? <laughs> Nine for nine. प्रेक्षकांचा प्रचंड जल्लोष. मैदान जरी बाहेर असलं प्रवीण, पण ती स्पर्धा मात्र दमदार आहे. पहिलं वर्ष आहे. दुंदराई नाही बरं आहे, मग सगळे हे असं ठेवायचे मॅची बाहेरच्या बाहेर, म्हणजे आपल्या डोक्याला व्याप नाही. आणि हा यस, क्या हो गया, हिट विकेट.
थोडासा बोल.
एक वेळ एकनाथ माझे म्हटलं तर चाललं असतं, माझी गोटी सटकली. <laughs> हे उलटा काम आहे हो. हा ते असं लावावं नाही, एक चकास तर चालला असता. तृतीय पंथी ज्याला म्हणतात ट्रान्सजेंडर इंग्लिशमध्ये म्हणतात. <laughs> चला बॉलिंग मार्कवर अगेन. फेको बाबा जरा थांबा जरा भोंगेवाले. आणि हा दुंदरेवाले सगळे आहेत ना. पुन्हा एकदा दोन धावा. What running between the wicket. Total धावा झाल्यात या ठिकाणी अकरा धावा. मगाशी जी बॅटिंग केली होती चिंचवली संघानं पहिल्या षटक म्हणजे एक्केचाळीस धावा कुठल्या होत्या, याच्यात मात्र दाबून ठेवलंय. चला स्पीडअप करा प्लीज. अमर पाटील संघाच्या वतीनं दुसरं षटक. बघा प्रेक्षकांचा जल्लोष बघा, नाहीतर शिकमानंतर शिव्या घालतील. आता म्हणा शाबास, <laughs> ते ऐकणार नाही तो. आणि हुक करायचा चेंडू गेला शॉर्ट फाईन लेगला, मिळाले एक धाव. संघाची धाव संख्या झाली थर्ड अंपायर बीमरसाठी हाईट फॅक्टर, तर पंचांनी कॉल दिले या ठिकाणी. व्हॉट बेंबीच्या वरती आहे ना हो? नाही मग किती बेंबीच्या वरती असलं तर देणार. <laughs> Fair delivery. बघा जल्लोष बघा दुंद्रेवाले, खा प्या मजा करा, फक्त कमरे घालतं सोडून डोक्याला बांधू नका. म्हणजे झालं. धाव संख्या बारावर, बिनबाद बारा, ट्वेल्व फॉर नन. आणि ताकदवर स्ट्रोक, पुन्हा एकदा चांगलं रनिंग म्हणजे विकेट. आणि परत एकदा तीन धावा. ओ हो, जबरदस्त रनिंग म्हणजे जबरदस्त ताळमेळ. संघाचा टोटल झालं पंधरावर फिफ्टीन. आणि षटक क्रमांक दुसरं संपुष्टात राहिलं. शेवटचं अंतिम अखेरचं फायनल षटक, सिक्स बॉल टू गो.
दुंदरे गावाचा.
आठ धावा टोटल, बारा चेंडू पंधरा धावा म्हणजे साडेसात धावांचं रस्किन रन रेट राहिला. शेवटचा गोलंदाज टॉस जिंकून जो निर्णय घेतला तो अतिशय अचूक निर्णय त्यांच्या पत्त्यावर त्यांच्या मुलावर पडलाय. दुंद्रे काव्या इलेव्हन टी सी सी दुंद्रे संघ अतिशय प्रभावी मारा. प्रसन्न पाटील दमदार गोलंदाजी, त्याच्या पाठोपाठ अमर पाटील आणि शेवटचं षटक घेऊन गोलंदाज दुंद्रे संघाचा सार्थक पाटील. क्या बात आहे. पाटेकर मोसारे आणि पाटील वाजे दुंद्रे. नाही वाजायला पण सगळे पाटील आहेत ना जवळजवळ प्रत्येक गावानं आहे. गुजरातमध्ये पटेल. चला याला बघा जरा थांबवला. सार्थक पाटील तयार संघाच्या वतीने शेवटचं षटक. पहिला चेंडू सार्थक पाटील यांच्या पटारीमध्ये. संघाची धावसंख्या पंधरावर. अटॅकिंग आणि हा अकरा दिला खेळण्याचा प्रयत्न. पुन्हा एकदा भेदक चेंडू आणि फलंदाज या ठिकाणी बाद होईल. जबरदस्त गोलंदाजी, अप्रतिम मारा. काय बॉलिंग अटॅक चालू आहे दुंद्रे संघाचा. सगळे लॉक करून आले टाळा घालून.
ब्रँड संपूर्ण रायगड जिल्ह्यामध्ये ज्या सर्व स्पर्धेची बोलबाला, ज्याचा गाजावाजा गवगवा अशी भन्नाट स्पर्धा, वर्ष जरी पहिलं असलं परंतु अतिशय लेखन लाजवाब आयोजन. नवीन वनडाऊन फलंदाज धीरज जांभळे आणि ह्या हाफ ट्रॅकर होता. पुन्हा एकदा चांगलं फिल्डिंग, अफलातून delivery, what a magnificent fielding. आणि फलंदाज सार्थक पाटील हॅट्रिक वर ना रे? हा बोला. तर आहे का हॅट्रिकला आहे इकडे? हॅट्रिक हॅट्रिकला लावा. विधान हॅट्रिक सार्थक पाटील दुंद्रेवाले लावा. शेवटचा हात मारून जा जरा प्लीज. काय हात घाला जरा शेवट. काय हे उत्तर पूजा आहे.
दुंदरे गावाचा
सार्थक पाटील हॅट्रिकच्या उंबरठ्यावर. Is on hat-trick. दोन चेंडूमध्ये दोन बली. काय बॉलिंग आहे, भेदक मारा केलो प्रतिस्पर्धी संघ. टोटली बॅकवॉटर संघ उतरलीला झालेले दमछाक, पिछेहट, शरणागती माघार. मागच्या सामन्यामध्ये चिंचवली संघाने जबरदस्त फलंदाजी केली होती, चाळीस धावा कुठल्या होत्या. आणि ह्या flighted delivery, that should be dot delivery. फक्त राहिले तीन बॉल. शिट्ट्या टाळ्या कडकडाट, तुडुंब गर्दी दुंदरे गाव. आणि बघूया मेडनचा आवाज आला तर. आणि पुन्हा एकदा डॉट डिलिव्हरी, परंतु धाव मिळेल मात्र. एक्सेप्ट कुछ माझा something is better than nothing. तर संघाची धाव संख्या झाली सोळा व sixteen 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 no runs, पंधरा. आणि राहिले बॉल दोन बॉल, बॉल दोन. सार्थक पाटीलने मात्र दमदार गोलंदाजी केली तिन्ही मॅच मध्ये, म्हणजे प्रबल दावेदार असेल.
टू बॉल्स टू गो. पाचव्यांदा सार्थक पाटील. ओ क्लास डिलिव्हरी, काय जबरदस्त गोलंदाजी सार्थक पाटील. भेदक मारा केला आणि गावदेवी चिंचवली संघाला दिला या ठिकाणी. आणि येणारा फलंदाज शेवटचा चेंडू खेळण्यासाठी सार्थक पाटील. दिली फक्त इनमिन एक धाव, एक पण नाही. मेडन ओव्हर निर्धाव बघूया. शेवटचा बॉल जर निर्धाव टाकला तर नक्की दुंद्रेवाले सार्थक पाटीलला डोक्यावर घेऊन मिरवतील. प्रेक्षकांचा प्रचंड प्रतिसाद, ज्यानं एक आरोली गोंधळ ठोकली होती त्यांच्या समर्थकांनी की मेडन टाका मेडन टाका, अरे पण खिशात हात घाल ना, नुसता आवाज काय देत आहे. चला शेवटचा चेंडू, धावा फक्त इनमिन पंधरा. पहिल्या षटकात सात, दुसऱ्या षटकात आठ आणि हे षटक निर्धावच्या उंबरट्यावर मिस्टर सार्थक पाटील तयार बॉलिंग मार्कवर. लास्ट डिलिव्हरी आणि हा आउटसाइड ऑफ स्टंप अशा प्रकारे हा जवळ जवळ
एकदा जोरदार टाळ्या होऊन जाऊ द्या मित्रांनो. मेगा फायनल मध्ये मेडन षटक आजची रात्र सार्थकने गाजवली आणि जबरदस्त मेडन षटक.
काय भन्नाट स्पेल टाकला आणि जिंकण्यासाठी फक्त अतिशय lowest.
Yes sir, I think batting team review घेते, वाईट साठी त्यांना चेक करायचंय.
थांबा थांबा जरा, मागाशी मला देखील डाऊट आला होता. थांबा जरा, मैदान सोडू नका प्लीज.
चला थर्ड अंपायर या ठिकाणी चेक करतील. या शिवदास वाघमारे सर. कर
या ते या या लवकर या. तेलात डोले घाला नाही तर डोळ्यात तेल घाला. <laughs>
तर फेअर डिलिव्हरी एकदा जोरदार टाळ्या होऊन जाऊ द्या. मेडन षटक मेगा फायनल मध्ये सार्थक यांचा.
आणि या स्पर्धेमधले किती वय मेडन? सहावा. अच्छा अच्छा. आणि फायनल मधले मेडन षटक होणारा पहिला जबरदस्त गोलंदाज जिंकण्यासाठी फक्त इनमिन सोळा धावांची गरज इन एटीन डिलिव्हरीज. जवळजवळ म्हणजे पाच पॉईंट तेहतीस असं आस्किंग रन रेट असेल. फार कमी टार्गेट. चला स्पीडअप करा प्लीज, जाऊ द्या. फिल्डिंग लावून घ्या लगेच. चिंचोलीवाले डीजेवाले वाजव जरा मस्त गाणे.
करमेलकर, ऋषिकेश चौधरी, सुदर्शन चौधरी आणि जय चौधरी, सोहम चौधरी असे फक्त इनमिन आणि ग्रामस्थ मंडळ दुंद्रे पाडा दुंदराई चषक दोन हजार पंचवीस. न भूतो न भविष्य अशी स्पर्धा वर्ष जरी पहिलं असं पुढच्या वर्षी स्पर्धा नक्कीच अजूनही भव्य दिव्य स्वरूपात असेल. <laughs> होऊन जाईल. थांबा थांबा जरा, काढतो सगळं बाहेर आता. <laughs> सोळा धावांची गरज. कुठे गेली एमडी गोपचे में ऋतिक मेडल तीन हजार, क्या बात आहे. ऋतिक पाटील यांच्याकडून सार्थक पाटील तुमच्याकडे तीन हजार रुपये आलेत. तर मी विनंती करतोय आमचे आयोजक, आता देता का नंतर देता? अच्छा, इथं नाही, इथं नाही, इथं कोण नेलं आम्ही कुठं आणायचं द्यायला, आम्हीच आधीच कर्ज बाजारी का हो? काय कॉमेंटेटर अंपायर नाही हे म्हणतात, दुसऱ्या बायकोचे पोर असतात. चला लवकरात धुंदरावाले लवकर जा प्लीज. चला पहिली जोडी सलामीची आरंभीची, जर टाळ्या वाजवत राहा धुंदरेवाले. सोळा धावांची गरज, टार्गेट फार कमी आहे. ज्यावेळी लोएस्ट टार्गेट असतं ते नक्कीच सामने रंगतदार होत असतात. सार्थक पाटील बघा तीन हजार रुपये कमाई, दहा हजार मगाचे होते ना. आणि प्रवीण गायकर इथं फोन येत आहेत, मग तो गाडी विकायची आहे का? त्या आयला अजून मला भेटली पण नाही. सिरीजची गाडी बघा किती लाख, त्यांना माहिती आहे स्वस्तामध्ये भेटतं ना, आणि गाडी काही घरी कोण नेत नाही, तिथेच लिलाव करायचा. तर एव्हरी सिक्सर नाही लावा ना द्यायला, नंतर द्या वाटले असं, नाही तर नका देऊ, नाही तर जीपेने द्या. काय ते जीपे चालतंय, संडासामध्ये हागला तरी जीपे, आयला पाच रुपये खिशात नाही, रिक्षामध्ये दहा रुपये जाते तर जीपे करणार. त्याला काय चालले अवस्था आहे. राहुल राहुल करमेलकर यांनी किती लावलेत? तीस हजार. कशाला पण ते? हो येस, आउटसाइड the off पुन्हा एकदा अप्रतिम डिलिव्हरी. चिंचवली संघाचा पहिला गोलंदाज कैलास डुकरे.
संघाच्या वतीनं पहिले षटक जबरदस्त स्पर्धा झाली. मी धन्यवाद देतो आमचे जे स्पॉन्सर्ड, सगळ्या खाण्यापिण्याचा बंदोबस्त ज्याने केला, प्रल्हाद श्रीना. कुठे आहे, कुठे ते कैलास डुकरे. आणि हा चेंडू जाईल मिडविकेटच्या दिशेने. पुन्हा एकदा चांगले फिल्डिंग, मिळतील दोन धावा. संघाची धावसंख्या दोन वर. घाई करायची गरज नाही, टार्गेट सहज सोपं आहे, आरामशीर धावा होऊ शकता, फटकेबाजी कर गरज नाही. आणि या ठिकाणी बीमरसाठी म्हणते call to refer to technology team. Yes, umpires call. मला वाटतं हे रेकॉर्ड असेल, एवढा रिव्ह्यू कुठं घेत नाही. फेअर डिलिव्हरी, चला चालू करा. मागचा सामना झाला ना, सगळ्यांनी चालली पिलेली उतरवली. <laughs> हो, अप्रतिम डिलिव्हरी, दमदार स्ट्रोक, चेंडू जाईल वाईट फिंगच्या डोक्यावरून. पुन्हा एकदा चांगलं फिल्डिंग, दोन धावा मिळते. संघाची धावसंख्या वृद्धिंगत होईल. Total score is moving four for nine. बिनबाद चार वर सोळा धावांची गरज राहिले फक्त इनमेन बारा धावा जिंकण्यासाठी. लावा गाणी बारा. कैलास डुकरे संघाच्या वतीनं पहिलं षटक. त्यांचा हा ट्रम्प कार्ड आहे, चांगला गोलंदाजी करतो आतापर्यंत. आई eleven Chinchwali. Right arm round wicket, वाईटचा इशारा, स्वैर मारा, दिशाहीन मारा, एक धाव मिळेल. धाव संख्या पाच वर राहिले इनमेन फक्त अकरा धावा. Require eleven for victory. Champion कोण होणार थोड्याच वेळात उत्तर मिळेल. सध्या तरी पारडं जड आहे दुंद्रे गावाच्या वतीनं. आणि ह्या चेंडू जाईल आणि हा चांगलं फिल्डिंग, जीव तोडून फिल्डिंग करतायत. टोटल धावा झाल्या सात, सेवन. राहिल्या फक्त इनमिन नऊ धावांची गरज. चांगली सुरुवात, दमदार सलामी, धुंद फुंद बेधुंद सुरुवात. Well begun is half done. Short cover point, short cover. Kailas Dukre. हो, बिग हिट, दमदार टायमिंग आणि हा असेल जबरदस्त huge stroke, mighty hit it.
जर सामान जर ताट असेल कडक, बरं की नाही, तर स्कोर is level. किती आल्या? चौदा. पाहिजे अजून किती? दोन धावा. षटक क्रमांक पहिले संपुष्टात. ज्या गोलंदाजाची धास्ती होती त्याच्यावर केलेलं आक्रमण आणि बारा चेंडूमध्ये दोन धावा. जवळजवळ बाजार सगळ्यांचा उठवलेला आहे. चला चला घ्या लवकर, चला दुसरा षटक. <laughs>
बघा रॅलिंग घालू नका तिथे, विनंती असेल प्लीज.
प्लीज रेलिंग वाले कशा राग करताय रे,
दुंदरे संघ आपली स्पर्धा आहे समजून तुम्ही व्यवस्थित जरा प्लीज.
नाही तर न्याला भंगारवाल्याला विकायला. <laughs> काय नेम नाही हो. <laughs> चला थांबत राहता, शांतता होत. टाइम नाही आता. प्रथमेश शेळके दुसरा गोलंदाज, राहिल्या बारा मध्ये दोन. चला स्पीड स्पीड करा प्लीज.
दुंदरे गावाचा चेरबा.
डीजे महागुरु करा सुरू.
तर बक्षीस समारंभाच्या कार्यक्रमाकडे आपण वळणार आहोत. मी ऑल विन टी टीमला विनंती करेन. अठ्ठेचाळीस संघामध्ये या संपूर्ण स्पर्धेमध्ये ग्राम.